शहरातील पोलीस इमारतीसाठी राखीव असलेल्या शासकीय जागेवर भारतीय जनता पक्षाने अतिक्रमण करून पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार सेवा केंद्र उभारले सर्व क्रमांक सतरामधील सर्वच शून्य पूर्णांक त्रेचाळीस जागा आपल्या ताब्यात घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाने शहर अध्यक्ष विवेक बोडे यांच्या धर्मपत्नी किरण विवेक बोडे यांना पुढे करीत वाचनालयाच्या नावावर समृद्धी लोककल्याणकारी संस्थेच्या नावावर सदर जागा भाड्याने देण्यात यावी अशा स्वरूपाची मागणी तहसीलदार अतिक्रमणात दाबण्याचा शासकीय अधिकाऱ्यांसोबत मिळून घुगोस येथे षडयंत्र रचल्या जात आहे या शहरातली प्रमुख अशी जागा जी पोलीस स्टेशनच्या शेजारी आहे या जागेचं क्रमांक आहे सतरा या सतरा क्रमांकच्या जागेवर येथील पालकमंत्री सुधीर मुरगंटीवार यांच्या नावावर अवैध असा सेवा केंद्र सुरू केलेला आहे ही जागा अतिक्रमण करून केलेली आहे एखाद्या गावाच्या ग्रामपंचायत मधील सदस्यानं जर शासकीय जागेवर अतिक्रमण केलं तर त्या ग्रामपंचायत सदस्याचं सदसत्व रद्द करण्यात येतो या ठिकाणी पालकमंत्र्याच्या नावावरच या जागेचं अतिक्रमण आहे ही या जिल्ह्याची शोकांतिका आहे आता ही संपूर्ण जागा हरपण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष विवेक बोडे यांची पत्नी किरण बोडे यांनी ही जागा वाचनालयाकरिता भाड्यावर द्यावे म्हणून एक अर्ज टाकलं तहसीलदाराला आणि तहसीलदाराने तो अर्ज रोगदोस नगर परिषदेला पाठवले की नागरिकांच्या काही हरकती असेल तर त्या हरकती घेण्यात यावी आता या ठिकाणी सर्वात मोठा षडयंत्र जो आहे तो हाच आहे कारण या अर्जावर तक्रार घेण्यासाठी नागरिकांना वेळ देण्यात आली होती तीस आठ दोन हजार चोवीस ची की तुम्ही तीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत या अर्जावर हरकती घेऊ शकतात तो अर्ज या नगर परिषदेला पोहोचला तीस तारखेला येथील सीओ ला मिळाला सी दोन तारखेला म्हणजे तारीख विघून गेल्यानंतर येथील सीओला तो अर्ज मिळाला दोन तारखेला आणि आक्षेपाचा वेळ तर आधीच गेलेला आहे जर तीस ऑगस्ट हा आक्षेपाचा होता तर नागरिकांना आता कधी आणि कसा आक्षेप घ्यायचा म्हणजे एकदम पूर्ण नियोजित पद्धतीनं तो शासकीय जमीन हडपण्याचं या ठिकाणी सरकारी यंत्रणेसोबत मिळून काटकसर करण्यात आलेला आहे आमची शासनाला ही मागणी आहे की या भ्रष्टाचारात या षडयंत्रात यंत्रात जो कोणी अधिकारी सामील असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हा शासनाचा जमिनीचा तुकडा या भाजपच्या नेत्याच्या घशात जाऊ नये हा आमचे आक्षेप आहे ती जागा गावातील अपंगांना देण्यात यावी गोरगरीब व्यापाऱ्यांना देण्यात यावी यांनी ती जागा वाचण्यासाठी मागितलेली आहे अरे सहा नंबर मध्ये आत्ताच काही दिवसापूर्वी शासकीय निधीतून वाचला नाही निर्माण करण्यात आलेला आहे त्याला सुसज्जित करा आणि तोच विद्यार्थ्यांना सोपवून द्या